गुड आफ्टरनून फ्रेंड्स. तर आता वाजलेले अकरा किंवा बारा वाजले असतील. तर इथे सकाळी मस्त आरती वगैरे करून झाली होती आणि सर्व काम पण आवरून झालं होतं. चहा नाश्ता पण झाला होता आणि आता स्वयंपाक करायचा होता. तर मग शेंगदाणे संपले होते, म्हटलं चला शेंगदाणे शेंगा फोडून घ्यावं आणि सोबतच गवारीच्या शेंगांची भाजी बनवायची होती, म्हणून शेंगा पण निसायला घेतल्या आणि त्याचबरोबर लसूण पण. तर इकडं बघताय गणपती बाप्पा खूप छान दिसतं ते लाईटिंग. मग पाठीमागचा लाईट बंद केला की मग अजूनच लाईटिंग छान दिसते, त्याच्यामुळे मी लाईट ऑफ करून देत असते. तर चला मग आता मी शेंगा फोडून घेते आणि शेंगा पण निसायच्या आहे गवारीच्या भाजीसाठी. पहिले तर मी आता कॅमेरा सेट केले, कॅमेरा म्हणजे मोबाईल सेट केलेला आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे काही नाही आहे. समोरच्या घरातलं शूट करायचं म्हटलं की मी खिडकीत मोबाईल ठेवत असते आणि मग खिडकीमध्ये मोबाईल ठेवलेला आहे आता पण. आणि ते शेंगा वगैरे फोडून झाल्या आणि गवारीच्या शेंगांची मस्त अशी छान शेंगदाण्यामध्ये भाजी बनवली होती हिरव्या मसाल्यामध्ये आणि ते चपात्या पण माझ्या बनवून रेडी होत्या. आणि एवढं सगळं किचन क्लीन करूस तर समोर आदूनी बघा किती पसारा करून ठेवलेला आहे. तर चला ते तुम्हाला समोर दिसणारच आहे आता. तर बघू शकताय तुम्ही इकडे खूप जास्त पसारा करून ठेवलेला आहे यांनी. आणि हा पसारा याने जो केलेला आहे तो आता मला आवरायला किती वेळ लागणार आहे याचा तुम्ही विचार करा. आणि अजून पण तो शांत बसत नाही, त्याचं पूर्ण बॉक्स त्याने रिकामं केल्याशिवाय तो काही मागं हटणार नाही आहे. तर इकडे बघताय तुम्ही त्याचं अजून पण बॉक्स, त्याला खेळायचं नसतं, तो फक्त बॉक्स त्याचं रिकामं करायचं काम चालू असतं. आणि बघताय ना आज खूप जास्त पाऊस चालू होता. अख्ख्या पावसाळ्यामध्ये पण एवढा पाऊस नाही पडला एवढा पाऊस आज चालू होता. तर खूप जास्त जोरात पाऊस चालू होता आणि माझं दुपारचे काम आवरून झाले होते सगळे, फक्त जेवण बाकी होतं. तर आता जेवण करून घेते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
चलो हम खाना खाते हैं.
नंतर दुपारी जेवण वगैरे झालं आणि मग नंतर आदूला पण झोपी घातलं आणि मग आता तो झोपलेलाच होता. तर संध्याकाळचे सहा वाजलेले होते आणि ते मी जे दुपारी भांडे घासून ठेवले होते ते तर मी लावून घेत होते. तर हे माझं रोजचं रुटीन आहे.
आणि हो, आता भांडे वगैरे लावून देणार आहे मी. आणि मग नंतर आरती पण करायची आहे, तर आरतीची पण तयारी करून घेते, दिवा वगैरे लावून घेते. आणि सगळ्यात जास्त कोणत्या कामाचं मला जीवावर येत असेल तर मला ते आहे भांडे लावायचं. मला भांडे घासायचं पण जीवावर येत नाही, पण मला रॅकमध्ये भांडे लावायचं खूप जास्त कंटाळा येतो. का काय माहिती, पाच मिनटाचं काम असतं पण मला खूप जास्त कंटाळा येतो त्या गोष्टीचा. आणि इथे आज मी जो मसाल्याचं कंटेनर असतो, डब्बा असतो आपला, तर तो पण घासून ठेवला होता. तर मग तो आता त्याच्या जागेवर मी ठेवून देणार आहे. आणि आता देवपूजा करून घेते संध्याकाळची. संध्याकाळी दिवा वगैरे लावून झाला, देवपूजा झाली, छान अशी आरती पण करून घेतली मी. आणि मग नंतर थोड्या वेळाने स्वयंपाक करायला घेतला, चहा वगैरे पिला, चहा बिस्किट खाल्ले आदूनी आणि मी पण. आणि मग स्वयंपाक करायला घेतला. तर आदू म्हटलं मम्मा मला वरण भात खायचा आहे, तर त्याच्यामुळे मग त्याला वरण भात पण बनवला होता. मग सगळ्यांसाठीच थोडा थोडा बनवला होता. आणि ते चपात्या चालू होत्या माझ्या बनवायच्या.
जेव जेव जेव.
तर मग चपात्या बनवून घेतल्यानंतर इकडे आदूला पण जेवायला दिलं होतं साईड बाय साईड. आणि चपात्या बनवून घेतल्या, त्यानंतर भाजी पण बनवली होती आणि वरण भात असं आजचं जेवण होतं. आणि आता याला थोडीशी मी हाताने सवय लावलेली आहे जेवायची, तरी पण एखाद्या अर्ध्या वेळेस मला त्याला जेवू घालावंच लागतं. इकडे चपात्या चालू होत्या आणि मग चपात्या बनवून झाल्यानंतर मस्त असं किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि जेवायला घेतलं होतं. तर
तर इकडं बघताय तुम्ही, आदूचं जेवण झाल्यानंतर मी मला स्वतःला पण जेवण घेतलेलं आहे वाढून. तर प्रयत्न करते चपाती कमी खाण्याचा, त्याच्यामुळे एकच चपाती घेतली. आणि ती डाळ भात आहे. आणि इथं सिंपल अशी बटाटा आणि शिमला मिरचीची थोडीशी रस्सा भाजी बनवलेली आहे. तर चला मग आता मी जेवण घेते. आणि चला, तुला जेवायचं माझ्यासोबत पुन्हा?
मस्त असं जेवण करून झालं आणि रात्रीचे हे दहा वाजले असतील. तर मग इथे चालू होतं याचं त्याच्या बाळाला झोका द्यायचं काम.
काय करतोय?
तर त्याने त्याच्या बाळाला झोपी घातलं.
अच्छा, कोणतं बाळ आहे तुझं? त्याचं नाव काय आहे? हम्म?
डोरेमॉनचं पिल्लू. बाप, खूप छान नाव आहे तुमच्या बाळाचं. तू कोण आहे बाळाचं? बाळाची कोण आहे तू?
आदू आदू.
आदू मम्मा आहे.
नाही.
हम्म.
तू मामा.
आणि तू कोण आहे मग?
आदू आदू.
आदू का फक्त? अच्छा.